नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्या विषयात, ह्या चळवळीत, ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आज सरळ काडी आणि माल व्यवस्थितरित्या येणं ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की कमीत कमी खर्चात जी आपली चळवळ चालू आहे, ह्या चळवळीचा हा जो आपला यूट्यूबवरचा जो संवाद आहे, हा जो डिजिटल मीडियातर्फे आपण जो संवाद साधतोय तो संवाद जास्तीत जास्त लोकांशी शेअर करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, लक्षात घ्या, सरळ काडीलाही माल येतो, त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं. बाग फुटली, 22 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपण विरळणी केली. विरळणी केल्यानंतर बाग चालायला लागली. विरळणीच्या अगोदर किंवा विरळणीच्या लगेच पहिली लिव्होसिन 1 ml ची फवारणी घ्या, म्हणजे क्लोरोमेक्वॅट क्लोराईड कोणत्याही कंपनीचा असू द्या. युरोपसाठी मात्र हे अजिबात चालणार नाही. बाकी सगळा संवाद आपला युरोपियन कंट्रीसाठी चालेल, पण लिव्होसिनचा संवाद मात्र चालणार नाही. त्यानंतर दरम्यानच्या काळात 5-6 पानं अवस्था बागेची असेल, 9-10 पानं झाल्यानंतर पुन्हा एकदा लिव्होसिनची 1 ml ची फवारणी घ्या. त्या 0.52-34 दिलं तर अत्यंत चांगली गोष्ट. त्यानंतर 12-13 पानं झाल्यानंतर पुन्हा एकदा लिव्होसिनची एक फवारणी घ्या आणि 15-16 पानं झाल्यानंतर सुद्धा बागेला एक लिव्होसिनची फवारणी, म्हणजे लिव्होसिनच्या 1 mlच्या आपल्या 3 ते 4 फवारण्या आपण दिल्या. दोन पेऱ्यातलं अंतर मात्र 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त पडता कामा नये, इतका जमिनीतून नायट्रोजन कमी देण्याचा प्रयत्न करा. जर पेऱ्यातलं अंतर वाढतंय असं वाटत असेल तर बागेला सल्फेट ऑफ पोटॅशच्या आणि सल्फरच्या फवारण्या द्या आणि जमिनीतून त्याचवेळी सल्फेट ऑफ पोटॅश आणि सल्फर जमिनीतून द्या, पण बागेच्या दोन पेऱ्यातलं अंतर मात्र अजिबात वाढणार नाही एवढी काळजी घ्या. बागायतदार म्हणतो ना, काम करेक्ट करण्याचा प्रयत्न करा, सरळ काढेल सुद्धा चांगला माल येतो. ह्याच दरम्यानच्या काळात बागेला ज्यावेळी 9 ते 10 पानं होतील त्यावेळी युरेसिल 6B आणि बोरॉनची एक फवारणी द्या. बागेला ज्यावेळी 14 ते 15 पानं येतील त्यावेळी एकदा युरेसिल 6B ची फवारणी द्या आणि 16 पानावरती पाठीमागं येऊन 13 ते 14 पानावरती ज्यावेळी आपण शेंडा मारू त्यावेळी एकदा युरेसिल 6B ची फवारणी द्या. म्हणजे युरेसिल 6Bच्या फवारण्या झाल्या 3, लिव्होसिनच्या झाल्या 4 आणि 05234च्या फवारण्या ह्या विरळणीपासून 60 दिवसापर्यंत किमान 10 ते 12 वेळा फवारण्या झाल्या पाहिजे. बरोबरच 05234चा स्वतः दर्जा आपला चांगला असला पाहिजे.
पाणी नियोजन मी पाठीमागं व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. 30 ते 60 दिवसादरम्यान एकरी किमान 6,500 ते 8,000 लिटर पाणी बागेला पडेल, ह्या बेतानच पाणी पर डे देण्याचा प्रयत्न करा. त्यापेक्षा जास्त पाणी अजिबात नको. आणि 45 ते 60 दिवसादरम्यान 5,500 ते 6,500 लिटर पाणी पर डे पडेल एवढंच द्या. 3 दिवसातून 4 दिवसातून मात्रा एकत्र दिली तरी चालेल. पाणी मात्र बोधाच्या चारी बाजूला बोध चांगला भिजला पाहिजे अशा पद्धतीने पाणी द्या. बघा तर बंधूंनो, ह्या गोष्टी करायला फारसा खर्च नाही येत. ह्या गोष्टी करायला आपली निरीक्षण क्षमता मात्र चांगली पाहिजे. द्राक्ष शेती करायला पैसे जास्त नाहीत लागत. म्हणून आपण म्हणतो नेहमी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर म्हणतो, आपणच आपल्या बागेचे डॉक्टर बनूया, म्हणून आपण प्रशिक्षणही देतो. ज्यांना जमत नाही अशा बागायतदारासाठी आपण ॲपही देण्याचा प्रयत्न केला आहे. बागायतदार बंधूंनो, मी पुन्हा एकदा विनंती करेन की युरॅसिल 6Pचा दर्जा चांगला वापरा. आपल्या कंपनीचंही आहे, त्याचाही दर्जा तपासून घ्या. चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न केला आहे. पण द्राक्ष शेती किंवा कोणतीही शेती कमीत कमी खर्चात दर्जेदार कशी येईल बघण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.